Kala Darpan News.
तात्काळ पाणी पुरवठा सुरळीत करा, शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूती यांची मागणी. सध्या हुपरी शहरामध्ये पाणी पुरवठ्याचे नियोजन विस्कळीत झाल्यामुळे याचा नाहक त्रास जनतेला सोसावा लागत आहे. दहा ते बारा दिवस पाणी येत नसल्यामुळे नागरिक हैराण झाले आहेत. काही भागात तर नागरिक टँकरने पाणी विकत घेत आहेत. याची दखल घेऊन शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते यांनी सदर विषयाबाबत नगर परिषदेमधील पाणी पुरवठा विभागातील अधिकाऱ्यांना निवेदन देऊन धारेवर धरले व तात्काळ पाणीपुरवठा सुरळीत करण्यात यावा, अन्यथा शिवसेना स्टाईलने आपल्या दारात उग्र आंदोलन करण्याचा इशारा दिला. यामुळे पाणीपुरवठा विभागातील अधिकारी प्रसाद पाटील यांनी पाणीपुरवठा योजना तात्काळ करण्याचे आश्वासन दिले व बाकीचे मुद्दे बोगस चावी कनेक्शन, लीकेज, बोरवेल रिपेरी, बेकायदेशीर पाण्याचे टँकर विक्री प्रकरण बाबत चौकशी करून तात्काळ कारवाई करतो, यासाठी प्रशासनाला दहा जून पर्यंत मुदत द्यावी अशी विनंती केली. सर्व विषय मार्गी लावून पाणी पुरवठा सुरळीत करण्याबाबत व बेकायदेशीर कामांना आळा घालण्याचे आश्वासन दिले आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख विनायक विभूते, शिवसेना विभाग प्रमुख अमोल देशपांडे, शिवसेना शहर संघटक सुहास माने, माजी ग्रामपंचायत सदस्य संभाजी हांडे, शिवसेना शहर संघटिका मीनाताई जाधव, संदीप भडारे, साप्ताहिक कला दर्पणचे संपादक संजय पाटील, नितीन काटकर, विशाल पाटील, वैभव लायकर, दत्तात्रय सूर्यवंशी, विनायक नाकील, सुनील सांगवडीकर, सुनील सांगवडे, दगडू महाजन, किसन हलसवडे, सुहास सपाटे, गणेश वाईंगडे, सुभाष सांगले, टंबू रावण, संजय लोहार, सुनील वनकुंद्रे, संदीप चव्हाण, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.